समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
व्यवस्था हीच घराची शोभा असते. संतुष्ट स्त्री हीच घराची लक्ष्मी असते. समाधान हेच घरातलं सुख असतं. आतिथ्य हेच घरातलं वैभव असतं. धार्मिकता हाच घराचा कळस असतो, अशी आपल्या हिंदू धर्माची आपल्याला शिकवण असून संतांनी एकच सांगितले, आपल्याला देव दिसत नाही पण देव दाखवणारी आई आपल्याला माहीत आहे, असं मत अमेरिका येथील न्यू जर्सी विश्वनाथ संमेलन संगीतकार हरिभक्त पारायण सुभाष महाराज जाधव सातारकर यांनी व्यक्त केलाय. भुरकवडी तालुका खटाव येथील माजी सैनिक सयाजीराव चंदू कदम यांच्या पत्नी आणि बजरंग कदम, विक्रम कदम यांच्या मातोश्री कैलासवासी आशा सयाजीराव कदम यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी हरिभक्त पारायण जाधव यांच्यासह मान्यवरांच्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या जीवनावरील प्रवचन पुस्तिका आणि नामजपाच्या माळांचं वाटप कुटुंबाच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी परभणी गंगाखेड येथील भजन सम्राट हरिभक्त पारायण गोदावरीताई मुंडे महाराज आणि सहकारी यांनी आईच्या महतीवर भजन गीतगायन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यामध्ये आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार, आम्ही जातो तुम्हा कृपा असावी, रूप पाहता लोचनी, अशी पाखरे येती, अशी भजन गीत गायने सादर केली. या गीत गायन भजनास तबला साथ हरिभक्त पारायण ज्ञानदेव शिंदे महाराज, मृदुंग साथ दयानंद सुतार, गायन साथ सपना पाटील, जितेंद्र पवार, श्री चव्हाण सर यांनी केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर आभार वसंत कदम यांनी मानले. कार्यक्रमास हरिभक्त पारायण आनंदराव कदम, उमाजी पवार, अर्जुन जाधव, किरण जाधव, दुर्योधन धुमाळ, रवी फडतरे, माजी सरपंच शिवाजीराव कदम, प्रवीण कदम, मनोजदादा कदम, सोसायटीचे अध्यक्ष दिलीप कदम, दिलीप गाडे, विजयदत्त कदम, कैलासराव जाधव, हिंदुराव चव्हाण, विजय फडतरे, दादासो पाटील, कॅप्टन हनुमंत कदम, सुखदेव जाधव, राजेंद्र लावण, जयकुमार लावण, विजया कदम, रंजना कदम, सुभद्रा लावण, जयश्री पवार, अलका जाधव आदींसह कदम आणि लावंड परिवार, पुणे येथील मित्रपरिवार, ग्रामस्थ, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.